चला लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी अशी खुशखबर आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, खूप मोठी अशी अपडेट आलेली आहे. तुम्हाला अपडेट पाहिजे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहा, लाडकी बहीण योजना अकरा जूनची अपडेट आहे. जून हप्ता कोणत्या महिलांना वाटप झाला आहे, पंधराशे रुपये कोणत्या महिलांना आलेले, सर्व बाबी मी तुम्हाला या एकाच व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. फक्त लाडक्या बहिणींनो, हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बऱ्याच महिलांना मे महिन्याचे पैसे आलेले नाहीत, बऱ्याच महिलांना आले देखील आहेत. मग कोणत्या महिलांना आले नाहीत, कशामुळे पैसे रुकले होते मे महिन्याचे आणि जून महिन्याचे पैसे कधी येणार हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. जून महिन्याचा हा हप्ता वाटपास सुरुवात झालेली आहे. पंधराशे रुपये पुन्हा जून महिन्याचे सुद्धा पडलेले आहेत आणि बऱ्याच महिलांना तीन हजार रुपये एकत्रितरित्या पडलेले आहेत. सर्व मी तुमच्या शंका एकाच व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे. लाडक्या बहिणीविषयी कोणती अपडेट राहू दे, आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर तुम्हाला पाहायला भेटते. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. थोडाही वेळ न गमावता आपण अपडेटला सुरुवात करूया. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला तुमचे चार ते पाच मिनिटं द्या. सर्व तुमच्या शंका असतील त्या लाडक्या बहिणीविषयी तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये मी कव्हर करणार आहे. लाडक्या बहिणीविषयी खूप मोठी अशी अपडेट आलेली आहे, आपण पाहू शकता की. चला, जराही न वेळ गमावता आपण अपडेटला सुरुवात करूया. पहा लाडक्या बहिणींनो, खूप मोठी अशी अपडेट आहे. वार्षिक वार्षिक अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिलांची देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याची माहिती समोर आल्यानंतर त्यानंतर सरकारने छाननी प्रक्रिया या ठिकाणी सुरू केली होती. छाननी प्रक्रिया सुरू केली होती. आता आता प्रातिक प्रातिक प्रतिकर विभागाच्या आखणी आखणीखाली असलेल्या आलेल्या केंद्रीय प्र प्रत्यक्ष कर मंडळाने सी बी टी लाभार्थी महिलांची आपल्याकडील माहिती उपलब्ध करून देण्याची देण्यास मान्यता दिली आहे. आता मेचा हप्ता काय येत नव्हता लाडक्या बहिणींनो? मेचा हप्ता यामुळे येत नव्हता की छाननी प्रक्रिया सरकारची सुरू होती. आता छाननी प्रक्रिया सरकारने चांगल्या रीतीने यशस्वीरित्या पार पाडलेली आहे. त्यामुळे मे महिन्याचा हप्ता देखील तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या अकाउंटवरती येणार आहे. लाडक्या बहिणींनो, मे महिन्याचे पैसे बऱ्याच महिलांना पडलेले आहेत आणि बऱ्याच महिलांना पडले नाहीत. आता ज्या महिलांना पैसे पडले आहेत त्या देखील महिलांना जून महिन्याच्या म जून महिन्याच्या हप्त्यासोबतच मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे देखील तुम्हाला एकत्रितरित्या तीन हजार रुपये तुमच्या अकाउंटवरती भेटणार आहेत. लाडक्या बहिणींनो, कोणत्या तारखेला भेटणार आहेत हे मी देखील तुम्हाला सांगणार आहे आणि स्वतः आदिती तटकरे मॅडम या काय म्हणाल्या ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. जून महिन्याचा हप्ता कधी येणार आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण लाडक्या बहिणीविषयी कोणती अपडेट राहू द्या आपल्या चॅनलला लवकरात लवकर तुम्हाला भेटू शकते. आता पहा, त्यामुळे महिला आणि बालविकास विभाग प्रतिकर परतावा इन्कम टॅक्स रिटर्न डेटा डेटाचा वापर करून प्रात्यक्षिक कर भरणाऱ्या महिलांची यादी तयार करून त्यांना मिळालेला लाभ बंद करण्यात येणार आहे. सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली होती. अर्जदार महिलांच्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा पहा अडीच लाखांपेक्षा कमी असावं ही अट त्यांनी घातलेली आहे. आणि ज्या महिला ह्या सरकारी कर्मचारी आहेत त्या महिलांना देखील या योजनेचा आता लाभ घेता येणार नाही इथून पुढे. आता पहा, मात्र ज्यांचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे अशा कर भरणाऱ्या महिलांची अर्ज केला होता तर त्यांना आता या योजनेचा लाभ घेता येणार नाही. पहा, आता पुढील अपडेट अशी आहे, पाहू शकता की तुम्ही लाडक्या बहिणीविषयी सर्वात महत्त्वाची अपडेट मी सांगणार आहे. कोणत्या महिला या अपात्र झालेल्या आहेत ते देखील मी तुम्हाला ही अपडेट सांगत आहे. पहा, सध्या दोन पॉईंट बावन्न कोटी म्हणजे अडीच कोटी अर्जांची यादी यादी तपासण्याची विशेष समिती नेमली आहे. या अंतर्गत कर भरणाऱ्या किंवा सरकारी नोकरीला असलेल्या कुटुंबातील महिलांचे अर्ज अपात्र ठरवले आहेत. यापूर्वी तपासणीत दोन लाख अर्जांपेक्षा बावीस दोन हजार दोनशे एकोणनव्वद सरकारी कर्मचाऱ्यांचे लाभार लाभार्थी आढळलेले आहेत. आता त्यांना वगळण्यात आलेलं आहे. खूप मोठी अशी अपडेट आहे, तुम्ही पाहू शकता की लाडक्या बहिणीविषयी लाडकी बहीण योजना गैरसमज पसरत जात आहेत की ही योजना, आता पहा, ही योजना बंद, ही योजना चालू राहणार आहे. या चार महिन्यापूर्वीच्या तप तपासणीत लक्षात आलं आहे की सरकारी महिला कर्मचाऱ्यांची या योजनेचा लाभ घेत आहेत तेव्हापासून त्यांना लाभ देणं बंद केलं आहे, असं आदिती तटकरे मॅडम यांनी सुद्धा स्वतः सांगितलं आहे. आता पहा, कोणकोणत्या महिला या योजनेपासून लांब झालेल्या आहेत, अपात्र झालेल्या आहेत. आता अपात्र महिला कोणकोणत्या झालेल्या आहेत ते तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. ज्या महिला सरकारी कर्मचारी आहेत त्या महिला देखील या योजनेपासून अपात्र झालेल्या आहेत आणि ज्यांचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे अशा देखील महिला या योजनेपासून वगळण्यात आलेल्या आहेत. आणि ज्या महिला इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेत आहेत अशा महिला देखील या योजनेपासून वगळण्यात आलेल्या आहेत. खूप मोठी अशी अपडेट आहे लाडक्या बहिणीविषयी. तुम्ही या योजनेत पात्र आहात का नाही हे देखील या व्हिडिओला कमेंट करून तुम्ही कळवा. आता पहा, लाडकी बहीण योजना एकवीस ते पासष्ट वयोगटातील उत्पन्न गटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, सोडलेल्या किंवा एकट्या महिलांसाठी आहे. सध्या तीन हजार सातशे एकोणीस कोटी रुपयांचा निधी मे महिन्यासाठी वितरित करण्यात आला असून दोन पॉईंट सत्तेचाळीस कोटी महिलांना प्रत्यक्ष लाभ मिळाल्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेतील काही चु चुका झाल्याची कबुली खुद राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसह पात्र नसलेल्या अनेक महिलां महिलांनी या योजनेचा लाभ घेतला घेतला आहे. आता पहा, त्यामुळं ते त्या महिलांना त्या या योजनेपासून वगळण्यात आलेलं आहे. त्या महिलांना त्या या योजनेचा लाभ घेता येणार नाही. काळजीपूर्वक तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे लाडक्या बहिणींनो. आणि मे महिन्याचा हप्ता आणि जून महिन्याचा हप्ता देखील मी सांगणार आहे तुम्हाला कधी पडणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहा, आता अपडेट अशी आहे की लाडकी बहीण योजना बंद होणार का? बऱ्याच महिलांचा प्रश्न होता की लाडकी बहीण योजना बंद होणार का? पहा, अजित पवार यांनी काय म्हटलं आहे, लाडकी बहीण योजना बंद होणार का? अजित पवार काय म्हणाले याबाबत आपण अपडेट पाहूया. पहा, लाडकी बहीण योजना बंद होणार का असं मीडियावाल्यांनी प्रश्न केला होता अजितदादा पवार यांना. या यावर बोलताना अजित पवार म्हणाले की जोपर्यंत आम्ही महायुतीचं काम करत आहोत तोपर्यंत लाडकी बहीण योजना योजने योजनेचे पैसे देणार. मी हा शब्द लाडक्या बहिणी लाडक्या बहिणींना देत आहे. महिलांना महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये सरकार टाकण्याचं काम करत आहे आणि ही योजना बंद होणार नाही अशी चिंता करू नका, असे गैरसमज सुद्धा तुमच्या मनामध्ये ठेवू नका. लाडक्या बहिणींनो, खूप मोठी अशी अपडेट आहे लाडक्या बहिणीविषयी, टेन्शन घेऊ नका लाडक्या बहिणींनो, शंभर टक्के पैसे तुम्हाला भेटणार आहे, एकही रुपया तुमचा कुठेही जाणार नाही. आता पहा, खूप महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला सांगितलेले आहे. आता राहिलं मे महिन्याचे, मे महिन्याचे पैसे बऱ्याच महिलांना या ठिकाणी पंधराशे रुपये भेटलेले आहेत. आता बऱ्याच महिलांना देखील भेटलेले नाहीत. मग त्या महिलांना का भेटले नव्हते? कारण सरकारची छाननी प्रक्रिया सुरू होती, त्यामुळे बऱ्याच महिला त्यामध्ये बऱ्याच महिला ह्या अपात्र ठरलेल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला मे महिना जा थोडा स्टॉप झाला होता. परंतु आता मे महिना जून महिन्याच्या एक तारखेपासून टाकायला सुरुवात झालेली आहे. तुमच्या देखील खात्यावर आले असतील, जर आले असतील तर तुम्ही होय करा, दादा आम्हाला या ठिकाणी मे महिन्याचे पैसे आले आहेत असं तुम्ही कमेंट करू शकता. आणि जून महिन्याचे पैसे कधी येणार हे सांगतो मी. आता जून महिन्याचे पैसे येत्या पंधरा तारखेपर्यंत, येत्या पंधरा जूनपर्यंत तुमच्या अकाउंटवरती येणार आहेत. येत्या पंधरा तारखेपर्यंत तुमच्या अकाउंटवरती दोन हप्ते देखील येऊ शकतात. फक्त तुम्ही एस एम एस चेक करा लाडक्या बहिणींनो, तुम्ही एस एम एस करा, एस एम एसवरती बघा तुम्हाला पैसे किती आले आहेत. मे महिन्याचे आणि जून महिन्याचे पैसे एकत्रितरित्या तुमच्या अकाउंटवरती तीन हजार रुपये येणार आहेत. लाडक्या बहिणींना आता टेन्शन घ्यायची काही गरज नाही. फक्त लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण लाडक्या बहिणीविषयी कोणतीही अपडेट राहू द्या आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर तुम्हाला पाहायला भेटत असते. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण लाडक्या बहिणीविषयी कोणतीही अपडेट राहू द्या आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर भेटत असते. आणि या व्हिडिओला शंभर लाईक्स आलेच पाहिजे. लाडक्या बहिणींनो, या व्हिडिओला शंभर लाईक्स आलेच पाहिजे, शंभर टक्के तुम्ही लाईक करा. आणि हा व्हिडिओ हा व्हिडिओ बऱ्याच माता भगिनीकडे गेलेला नाही, त्यांना लवकरात लवकर हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. खूप मोठी अशी अपडेट मी तुम्हाला सांगितली आहे लाडक्या बहिणीविषयी. आज आहे अकरा जूनची अपडेट होती लाडक्या बहिणीनं, तुमच्यासाठी खास मी घेऊन आलेलो होतो. फक्त तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल अशी अपेक्षा करतो. लाडकी बहीण योजना खूप म दमदार अशी अपडेट आहे. लाडकी बहीण योजना अकरा जूनची अपडेट होती. जूनचा हप्ता या ठिकाणी वाटपास सुरुवात झालेली आहे. स्वतः आदिती तटकरे मॅडम, तुम्ही माझा मागचा व्हिडिओ पाहिला नसेल तर लवकरात लवकर जाऊन तो व्हिडिओ बघा. आदिती तटकरे मॅडम स्वतः यांनी ट्विट केलं होतं की मेचा मेचा हप्ता तर पोहोचलेलाच आहे, बऱ्याच अकरा सॉ सॉरी अर्ध्या तर महिलांना मेचा हप्ता पोहोचलेलाच आहे, परंतु जूनचा हप्ता बऱ्याच महिलांना पोहोचलेला नव्हता. त्यामुळे जूनचा हप्ता देखील तुम्हाला या महिन्यामध्ये पंधरा तारखेपर्यंत जूनचा हप्ता भेटणार आहे. पुन्हा एकदा पंधराशे रुपये वाटपास सुरुवात झाली आहे. लाडक्या बहिणींनो, अकरा जूनची अपडेट आहे. जूनच्या हप्त्याचे पैसे पुन्हा एकदा पंधराशे रुपये तुमच्या खात्यामध्ये या येण्यास सुरुवात झाली आहे. फक्त तुमचे पैसे आले का तुम्ही एस एम एस चेक करा. जर तुम्हाला पैसे आले नसतील तर तुम्ही कमेंट करा की दादा या ठिकाणी आम्हाला पैसे आलेले नाही. जर आले असतील तर तुम्ही कमेंट करा की दादा आम्हाला या ठिकाणी पैसे आलेले आहेत. तुम्ही पैसे आलेत का नाही कसं चेक करायचं मी सांगतो. तुम्ही तुमच्या ॲप जे सं संबंधित ॲप आहे बँकचं, त्या ॲपवरती देखील तुम्ही चेक करू शकता आणि बँकेत जाऊन पासबुक स्टेटमेंट देखील तुम्ही बघू शकता.
या अशा दोन रीतीने तुम्हाला पैसे चेक करायचे आहेत, तुमचे पैसे आलेत का नाही. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला फक्त या चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे, कारण लाडक्या बहिणीविषयी कोणती अपडेट राहू द्या आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर तुम्हाला पाहायला भेटते. आता मेचे आणि जूनचे पैसे एकत्रितरित्या येणार आहेत, तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही लाडक्या बहिणींनो. दोन्ही पैसे तुम्हाला तीन हजार रुपये एकत्रितरित्या तुमच्या अकाउंटवरती टाकले जाणार आहेत. खूप दमदार अशी अपडेट होती की लाडक्या बहिणींना आज आहे अकरा जूनची अपडेट आहे, आहे ही. त्यामुळं तुम्ही जर चॅनलवरती नवीन असतात तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण लाडक्या बहिणीविषयी कोणतीही अपडेट राहू द्या आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर भेटत असते. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या चॅनलला या व्हिडिओला शंभर लाईक्स आलीच पाहिजे. लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ शंभर टक्के माता भगिनींकडे गेलाच पाहिजे. भरपूर माता भगिनींना या व्हिडिओची गरज आहे, त्यामुळे हा व्हिडिओ लवकरात लवकर तुम्ही शेअर करा आणि नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे अशीच नवीन नवीन अपडेट लाडक्या बहिणीविषयी तुम्हाला भेटत जाईल. चला तर भेटूया नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.